नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांनी पद, प्रतिष्ठा आणि सत्तेपेक्षा संस्कार, शिस्त आणि सेवेला महत्त्व दिलं. एक शांत, संयमी पण ठाम नेतृत्व, शिवराज पाटील चाकूरकर. हा व्हिडिओ केवळ त्यांचा राजकीय प्रवासच नाही, तर तो आहे संघर्ष, मूल्य आणि विचारसरणीचा प्रवास. शिवराज पाटील चाकूरकर यांचा जन्म महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्यातील चाकूर या भूमीत झाला. ग्रामीण वातावरण, सामान्य कुटुंब, पण मोठी स्वप्न आणि स्वच्छ विचार यामुळं त्यांनी आपल्या जीवनामध्ये नवीन ठसा उमटवलेला होता. हीच त्यांच्या जीवनाची पहिली ओळख होती. शिक्षण घेत असताना शिस्त, अभ्यासाची चिकाटी आणि सामाजिक जाणीव ठेवणे ही मूल्य त्यांनी आपल्या व्यक्तिमत्वामध्ये खोलवर रुजवलेली होती. विद्यार्थी दशेत त्यांनी ओळखलं की समाजामध्ये शिक्षण हे केवळ नोकरीसाठी नाही, तर समाज घडवण्यासाठी असतं. त्यामुळे त्यांनी स्वतःला केवळ वैयक्तिक यशापुरतं मर्यादित ठेवलं नाही. त्यांनी शिक्षण हे समाजहिताचा विचार कायम डोळ्यासमोर ठेवून घेतलेलं होतं. त्यांची राजकीय व सामाजिक कारकिर्दीचा प्रवास पाहत असताना आपल्याला असं पाहता येईल की त्यांचा राजकारणात प्रवेश करण्याचा हेतू हा केवळ सत्ता नव्हे, तर सेवा हाच होता. त्यांनी जनतेशी थेट संवाद साधला, सामान्य माणसाच्या प्रश्नांना प्राधान्य दिलं, त्याचबरोबर लोकप्रियतेपेक्षा प्रामाणिकपणा जपला. त्यांचा स्वभाव आक्रमक नव्हता, पण निर्णयात ठाम आणि स्पष्ट होते. म्हणून केंद्रीय गृहमंत्री म्हणून त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये, भारताचे केंद्रीय गृहमंत्री असताना त्यांनी, शिवराज पाटील चाकूरकरांनी राष्ट्रीय सुरक्षेला प्राधान्य दिलं, कायदा व सुव्यवस्थेवर भर दिला, प्रशासनात शिस्त आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. ते नेहमी म्हणत असत की जबाबदारी जर मोठी असेल तर वर्तनातही तितकंच शिस्तबद्ध असायला हवं. त्यांच्या कामामध्ये संयम, शांतता आणि संविधाननिष्ठता होती. आपल्याकडून कोणावरही कसल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही हे ते जाणीवपूर्वक पाहत असत. ते म्हणत, शिस्त, शांतता आणि संविधाननिष्ठता हीच व्यक्तीच्या जीवनाची तीन स्तंभ असायला पाहिजेत. शिवराज पाटील चाकूरकर यांची ओळख म्हणजे साधी जीवनशैली, कमी बोलणं, जास्त विचार करणं, संस्कृती आणि शिस्तीचा आदर दाखवून ते नेतृत्व म्हणजे आवाजाची उंची नाही, तर विचारांची खोली. ते म्हणत, संघर्षातून घडलेली व्यक्ती असं म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जातं. मूल्यावर उभी असलेली कारकीर्द आणि नम्रतेतून येणारी ताकद हीच खरी यशाची व्याख्या आहे, असं ते सांगत. मंडळी, आजच्या गोंगाटाच्या युगात शिवराज पाटील चाकूरकर यांच्यासारखं शांत, विचारशील, मूल्यनिष्ठ व्यक्तिमत्व आपल्याला खूप काही शिकवून जातं, कारण समाजात अशा व्यक्ती खूप कमी पाहायला मिळत असतात. जर हा व्हिडिओ प्रेरणादायी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.